मुलींना घेऊन मी चिकलठाणच्या मंदिरावरती आलोय आणि इकडे बघितले का माकडे? हा बघा, हा बघा, ए माकडे. हा काय इथं काय खातंय रे? फुटाणं खातंय या. ए अंगावी ना ती तो फुटाणं शेंगदाणं काय बी टाकले त्यांना खायला, तो कसं खातंय, गप्पा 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 खातंय. आणि हे आहे चिकलठाणचं मंदिर, हे बघा. कोणाला? हा, हे इकडे बी हाय ते, लय माकडे आहे ते, लय माकडे आहे ते. हा हा इथं बसले.
ना ना, ती माकड बघा ना काय करते. टका टका टका.
चोळतंय ते, खातंय काहीतरी. चला चला, लहान मुलांना. चला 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 चला. ए छोको दीदी, ह्याला उचल ग, ह्याला उचल, घंटी वाजवा. उचल उचल. पेढ्या घेतल्यात आम्ही पाव किलो. वाजव, उचल की वर उचल. आता माझ्या हातात मोबाईल आहे, राहून दे. चला चल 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 चला चल. ह्यातला पेढा ठेवायचा थोडा देवाला. इकडून चल, इथनं चल, चला, असं काय नाही होत. चला चला चला. आज रविवार आहे आणि रविवारचं चिकलठाणचं मंदिर आमचं उघडं असतंय. कोटलिंग देवस्थान चिकलठाण. हे बघा, इथं अशा पद्धतीने मस्तपैकी नियोजन तुम्हाला सांगतोय बघा. आणि इथं हक हक गंध लाव किलो, गंध लावा. चला बारी बारीने. हां हां, दर दिदे दिदे, ही असं दर मला दा.
आता बघा नाना गंध लावतो.
मोठ्याने बोलायचं. तिकडे चल पिल्या. हो.
थांब चको.
छकोला छकोला छकोला. हैया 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 हैया. तुला तुला हाणतो आता. तुला हाणू का? हैया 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 हैया. हा. तर मित्रांनो, विषय आता तुम्हाला सांगतो, हे अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो देवस्थान आहे चिकलठाणचं. हा, पेढा ठेव तर, पेढा ठेवा. ठेव ठेव तिथे त्या ताटात ठेव, ताटात ठेव. हां, ठेवला का? चला कुठे? हा, आत येतात खायला. चला बाहेर, चला. माकडे येते ते खायला इथं. इकडून चल, इकडून पिल्या, इकडून इकडून चल. हां ठेव.
हा.
इकडून तर भ्याव लागतंय.
काय वाटतंय?
आम्हाला मला कुत्र्याचा माकड चावत्यात.
कुठे चावत्यात?
इथं.
नाही चावत, चल चल बाहेर. हा. चला.
काय गं बी? घाबरायला का?
चल, इकडे जायचं, इकडं इकडं.
कुठं?
हा, इकडून चला बाहेर चला. चल, असंच असंच चल चल.
अयो, ना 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 ना.
हा. झोपलंय तिथं वर एक. हो, घेतो. शेंगा खातंय, बघितलं का? शेंगा खातंय. पिल्या बघतोय रे तुलाच. इकडे अलीकड अंगा उडी फिडी मारण बाबा, नाही तू कुठं ना.
कशी बसली?
मित्रांनो, आणि विषय तुम्हाला सांगतो, इथं आपल्या जिंतीच्या आत्याचं लगीन इथं झालंय. हा, चिकठाणच्या मंदिरावर. हा हो, कसं बसलंय रे.
पिशवी धरून.
त्याला त्याला पेढा दे ग थोडा, दे दे. जा बरं, थोडा दे.
हाय.
पिशवी छको पैसे दे.
काय बरे राम.
हा जा पिल्या, इकडे तू, तू इकडे पिल्या.
परवा दिवशी.
दे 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 दे, घेतय. घेतला रे, घेतला रे, घेतला पेढा त्याने.
मला बी चावायचा.
हा हा, चार चार, दे दे.
मला बी चावा.
अरे पडलं ती. अयो, दुसऱ्यानेच घेतला, त्यानेच घेतला डबल. हा चल, ह्याला चार बरं, ह्याला चार, ह्याला चार, चल.
बाई बाई.
शकू चारते आता.
ही मोठं लय.
काय नाही होत, चार. पिल्या इकडे तू.
हातात द्यायचा घेतात.
तू इकडे पिल्या.
हातात द्यायचा.
चकोरीचं ठेवूनच आली, वास घेतोय, दिला टाकून चकोती. चला चला.
घेऊन देऊ का त्याला?
नको, ते अंगा उडी मारेन तसंच. हा कशाला?
ह्याला द्यायचा का?
हा बघ कसा बसलाय माझ्या. दे ग इकडं पेढा, माझ्या हातात दे, माझ्या हातात दे.
किती बारकं.
धर, चल खा खा बाबा. अयो काय पाडला खाली, खाली पाडतो, नको पाडू बाबो.
आया.
खा पेढा खा, छान छान मोठं हो. किती खाऊन खाऊन तो जाबाडात सगळं काय बी ठेवलंय. अरे आवडत नाही, नाही आवडत. आता तुला काय आणायचं? लाडू आणू का शेंगदाण्याचं? शेंगदाणे लाडू आणू का तुला? धर, पाणी पितोय तिथलं ती. धर चल.
होय. होय बाई. चला की.
हे भाऊ भाऊ दिसते ती. धर धर, चल चल.
आपल्या गतच हात असतात त्यांचं.
मग माकड ही आपण माकड माकडच आहे आपण बी.
माकडापासूनच माणसं बनले.
ए, कशी उड्या मारतात रे, कशी खेळते ती, कशी खेळते ते. त्यांना आता पेड पेड आवडत नाही त्याला. मोठं आलंय, मोठं आलंय. सर दे माग सर, त्याची आई आली. तो कसं पिसळून करतोय बघितलं का? मारत असतं. हिथनं ती फिल्टरचं पाणी येतंय आतनं, ह्याचं काय म्हणते, इशीचं पाणी येतंय आणि त्या इशीच्या पाण्याला बराबर हो की कसं खांजावतंय. हो हो, आता वर चढ ना, वर चढन बरं का. तो तो ते बघ, ते बघ, ते बघ.
पाय बघा की पाय.
कसं चढतंय वर. हा हा हा, चला. तर विषय मित्रांनो, आता आता आम्ही चाललेलो आहे पुढे, पुढे चाललोय. तर आता चला, आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो नियोजन झालंय. हा. चला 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 चला. हा, हो इथं पण आहे. हा, चला. लयला का कालवा करतोय का पिल्या? पिल्या लय कालवा करतोय का? हम्म? चला पूर्ण. हो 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 हो, तिथं कसले बसले बघितलं? बारकस पिल्लू पिल्लू बसले. कोणच्याला दे दे, चल पुढं. हा. हो, पिशवीकडे ना, ती पिशवीकडे ध्यान असतं त्यांचं. पिल्या पुढं बघ. हा, हा, हा. तर मित्रांनो, विषय आता सगळं सामसूम झालेलं आहे आणि या बघा इकडं आता आम्ही निघतो थेट पोपळजला, डायरेक्ट घरी. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो नियोजन झालंय ओके मध्ये. आणि इकडे बस, चला पोरींनो, इकडे सगळे सगळे इकडे. थांब इथं, इथं उभा राहा. इथं उभा राहा. थांबा. तर मित्रांनो, विषय आता आम्ही इथंच व्हिडिओला एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय. तुला बाय कर.